आणि आता बातमी राष्ट्रवादीच्या नेत्या रुपाली चाकणकर यांनी केलेल्या वक्तव्याची. सुप्रिया यांना मुख्यमंत्रीपदाचे डोहाळे लागलेत अशी टीका रुपाली चाकणकरांनी सुप्रिया सुळे यांच्यावरती केली आहे. अजित पवारांच्या बचावासाठी चाकणकर या निमित्तानं पुढे सरसावल्याचं पाहायला मिळालं.
पण एका राज्याचा लीडर ऑफ ऑपोजिशन नाव बदलून बुकिंग करतो, एअरपोर्टला जेव्हा जातो तेव्हा त्याचं आधार कार्ड त्या नावाला मॅच होतं का? मग उद्या अजित पवारांनी असं केलं, उद्या कुठला तरी टेररिस्ट असं करेल, तो नाव बदलून येईल. पण एका राज्याचा लीडर ऑफ ऑपोजिशन नाव बदलून बुकिंग करतो, एअरपोर्टला जेव्हा जातो तेव्हा त्याचं आधार कार्ड त्या नावाला मॅच होतं का? मग उद्या अजित पवारांनी असं केलं, उद्या कुठला तरी टेररिस्ट असं करेल, तो नाव बदलून येईल.
खैरेने उरणच्या पीडितांबद्दल चकार शब्द न बोललेला सुप्रिया सुळे दररोज दादांवरती कपोलकल्पित बाष्कळ विधानं करून चर्चेत राहण्याचा प्रयत्न करतात. खरं तर लोकसभेमध्ये सेट केलेला त्यांचा नेरेटिव्ह आता धुवून निघालेला आहे. त्यांना विधानसभेचे वेध लागलेत आणि त्यात मुख्यमंत्रीपदाची डोहाळे लागल्यामुळे अशा पद्धतीची हास्यास्पद विधानं करून माध्यमांसमोर जाण्याचा त्यांचा हा केविलवाणा प्रयत्न आहे.